नमस्कार मित्रांनो, मी शैलेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आज माझ्या या जुन्या यूट्यूब चॅनलवर हा व्लॉग टाकत आहे. खरं तर म्हणलं कुठनं तरी सुरुवात केली पाहिजे म्हणून हा व्लॉग मी चालू करतो आहे. आजपासून या चॅनलवर तुम्हाला माझे व्लॉग्स बघायला मिळतील. प्रयत्न करेन की रोज एक व्लॉग तरी तुम्हाला बघायला मिळावा. हे माझं गाव आहे. मी मांडव्यामध्ये राहतो, सातारा जिल्ह्यातलं हे एक छोटंसं गाव आहे. डोंगराच्या कुशीत वसलेलं जसं गाव असतं ना, तसंच हे सुंदर गाव आहे. हे बघा, हे असं हे जे दिसतंय ते धरण आहे छोटंसं. इथून ते इथपर्यंत पूर्ण असं धरण आहे, जे आता तुम्हाला थोडंसं कमी दिसेल. आणि हा जो इथून डोंगर स्टार्ट होतो तो असा यू आकाराचा डोंगर आहे. इथं पवनचक्क्यासुद्धा आहेत, तुम्हाला आता छोटे छोटे दिसत असतील. त्या तीन दिसत आहेत, त्या पवनचक्क्या आहेत. हे बघा, इथं दिसत आहेत त्या पवनचक्क्या आहेत ज्या फिरतायत. आणि हे माझं गाव आहे. हे आता इथपर्यंत असं डोंगर आहे आणि हे पुन्हा एकदा असं यू आकारामध्ये असं आमचं हे छोटंसं गाव आहे. या गावामध्ये माझे वडील लहानाचे मोठे झाले, पण त्यानंतर त्यांनी नोकरीसाठी इथून बाहेर पडले आणि वाईमध्ये आम्ही सेटल झालो. त्यानंतर आम्ही माझं शिक्षण, माझं जे कॉलेज पूर्ण केलं ते वाईमध्येच पूर्ण केलं. त्यानंतर मी थोडे वर्ष तिकडं बिझनेसही केला, नोकरीही केली आणि काही दिवसांपूर्वी मी इकडं हे नवीन घर बांधलं आणि मग इकडं आलो. मला गावात राहायला आवडतं, कारण गावातलं जे वातावरण असतं ना ते काहीतरी अनोखं असतं, वेगळं असतं, भारी वाटतं इकडं, म्हणजे मन रमून जातं. पण काही कारणास्तव आता मला पुन्हा एकदा कदाचित वाईला जावं लागेल. तरीसुद्धा मी vloging चालू ठेवणार आहे. तर तुम्ही माझे ब्लॉग्स बघत राहा. काही गोष्टी आहेत ज्या माझ्या लाईफमध्ये घडलेल्या मी तुम्हाला शेअर करीन. काही गोष्टी आहेत ज्या रोजच्या जीवनात माझ्या कशा घडतात त्या मी तुम्हाला कदाचित दाखवीन. आणि प्रयत्न करीन की गावाकडची लाईफ आणि सगळी इथलं वातावरण या सगळ्या गोष्टींशी रिलेटेड मी व्हिडिओज बनवत जाईन. तर प्लीज तुम्ही माझे व्हिडिओज बघत राहा. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करत जा, म्हणजे मलाही प्रेरणा मिळेल, करायला मजा येईल. आणि कमेंट्स करत जा, तुम्हाला काही गोष्टी आवडत आहेत, कुठल्या गोष्टी आवडत नाही आहेत, कुठल्या गोष्टी आवडत आहेत, त्यासाठी कमेंट पण करत जा, म्हणजे मला कळत जाईल की मी जे करतो आहे ते बरोबर आहे, चुकीचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी. आणि प्लीज मी माझे व्लॉग्स काही लय मोठे नसणार आहेत, 10 मिनटाचे 12 मिनटाचे असतील, तर पूर्णपणे बघा. मी प्रयत्न करीन की तुम्हाला चांगल्यात चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि ही माझी सुरुवात आहे, आज माझा हा पहिला ब्लॉग असेल, तर प्लीज <laughs> ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जमत असेल, आवडला असेल तर माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा जे काही तुम्हाला माझ्याबद्दल सांगायचं आहे, तुम्हाला काय बघायला आवडेल आणि कशी गावाकडची लाईफ तुम्हाला बघायला आवडेल. तर प्लीज लाईक करा आणि कमेंट पण करा. तर thank you, bye bye.